आमचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते सिद्धिताई वस्त्रे, त्यांचं वय आहे तेवीस चोवीस, सगळ्यात लहान आहेत ते. मूर्ती लहान पण कीर्ती महान, काल शिंदे साहेबांनी स्वतः तोंडाने म्हणले. तर सिद्धिताई वस्त्रेंसाठी आणि सर्वसाधारण पुरुषांमधून चेतनबापू देशमुख म्हणजे मी स्वतः आणि ओबीसी महिलेतून सुवर्णा सुरेश गाडवे, या तिघांचंही एकच चिन्ह आहे, धनुष्यबाण. या धनुष्यबाण चिन्हावर सगळ्यांनी शिक्कामोर्तब करून बटन दाबून त्यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करावी ही सर्वांना मतदार बंधूंना माझी नम्र विनंती आहे. नमस्कार, मी चैतन्य पद्माकर देशमुख, मी उभारलो आहे धनुष्यबाण या चिन्हामधून. माझे नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली काय काम करत असताना ओबीसीचे नेते आमचे रमेश बारसकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील साहेब, स्वतः माझे वडील पद्माकर आप्पा देशमुख, आमचे जिल्हाध्यक्ष चरणराजजी चौरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक दहामधून सर्वसाधारण पुरुषांमधून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली आणि ओबीसी महिलेमधून सुवर्णा सुरेश गाडवे यांची उमेदवारी डिक्लेअर झाली. आणि आमच्या नगराध्यक्ष ज्या ज्या महिला आहेत, एस सी महिला, त्या आहेत आमच्या सिद्धिताई वस्त्रे, यांच्याकरता आम्ही आता सध्या मोहोळमध्ये सर्वात जास्त जोर लावून, ताकद लावून प्रचाराचा शुभारंभ काल एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून केला आणि आम्ही त्याच्याकरता सर्वजण मिळून आमच्यासोबत सगळ्या महिला भगिनी आहेत, आमच्यासोबत सगळे माझे बंधू आहेत, माझे मतदार आहेत, या सगळ्यांना घेऊन आम्ही आता प्रचाराचा शुभारंभ करत असताना शुभारंभामध्ये आम्हाला येणारा जो प्रतिसाद आहे तो अतिशय चांगल्या प्रकारचा आहे आणि धनुष्यबाण ही आमची सगळ्यांची निशाणी आहे आणि आम्ही धनुष्यबाणासाठीच फक्त पळतोय, धनुष्यबाणासाठीच करतोय. आणि मी असताना स्वतः कमलाकर देशमुख यांचा नातू आहे, पद्माकर देशमुख यांचा पोरगा आहे, पंडित देशमुख यांचा पुतण्या आहे, काकासाहेब देशमुख यांचा पुतण्या आहे. राजकीय वारसा मला आहेच आहे. राजकीय वारसा असताना सामाजिक कार्य करत असताना सामाजिक कार्य करत असताना मी कधीही कुठे माझं मीडियावरती कधी प्रसिद्धी केली नाही ना गाडवेंनी पण कधी त्यांची प्रसिद्धी केली नाही. त्यांनीही त्यांच्या जुना सोळा आणि जुना सतरा असा मिळून प्रभाग दहा तयार झाला. पण जुन्या सतरामध्ये काम थोड्या म्हणजे झालेलं आहे, ते म्हणजे गाडवेंनी केलं, सु आपले सुवर्ण गाडवेंनी केलं. आता पण प्रभाग सोळामध्ये जिथं भाजपचे निवडून आले होते त्यांनी कुठल्याही प्रकारचं तिथं काम केलेलं नाही. त्याच्यामुळं मी प्रभागामध्ये फिरत असताना माझं स्वतःचं मतदान इथं आहे, माझ्या आईवडिलांचं आहे, माझ्या चुलता मालत्यांचं इथं मतदान आहे.
ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्या प्रभागातनं फिरत असताना कुठे ना कुठे तरी राजकीय वारसा चालवला पाहिजे म्हणून करता मी राजकीय वाटचालीला सुरुवात केली. मी तसं बघायला गेलं तर मी आध्यात्मिक काम करतो, मी क्रीडा क्षेत्रात काम करत होतो, मी समाजकारणात काम करत होतो, राजकारणात नव्हतो. पण आता मला वेळेनं भाग पाडलं आणि लोकांची सं लोकांचं काम करण्याची संधी मला मिळायला लागली, म्हणून करता मी राजकारणामध्ये आता सध्या माझं प्रस्थापित निर्माण करण्याचं आणि माझ्या मतदार बंधू भगिनींचा सगळ्यांचा विचार घेऊन, सर्व समाजांचा विचार घेऊन ह्या या रिंगणात आलेलो आहे. तरी मला सर्वांना विनंती आहे की ह्याच्याकरता आमचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे शिवसेना धनुष्यबाण या पक्षावर उभारलेले आहेत, तर त्यांना सगळ्यांना विनंती आहे मतदारांना की धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.